आजी आणि नातीचं नातं हे खरोखर अनोखं आहे. त्याविषयी लिहावं, बोलावं तितकं कमीच. म्हणजे नात लहान असताना आजी तिचे हवे ते लाड पुरवते आणि तू लहान आहेस, तू लहान आहेस म्हणून तिची बाजू घेत जाते. पण जेव्हा तीच नात मोठी होते तेव्हा कधी कधी तीच आजीचा आधार होते. याच नात्याचं वर्णन करणारी एक स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे लहानपण. माझी आजी म्हणते मला, माझी आजी म्हणते मला, आता झालीस केवढी मोठी, तरी कशी गाळतेस अजून आसव तू खोटी खोटी. मोठी झालीस, मोठी झालीस, मोठी झालीस, मोठी झालीस हाच जप करते सतत. व्हावं माझं वागणं प्रौढ असंच आहे तिचं मत. मी झाले आहेच मोठी, मी झाले आहेच मोठी, बहुधा आजीच झालीये लहान. माझ्याशिवाय तिचं मुळी हलतच नाही पान. मोठी असले मी तरी, मोठी असले मी तरी, गर्दीत जर का शिरले आत, खरोखरच इतका म्हणून घट्ट धरते माझा हात. मोठी असले मी तरी म्हटलं क्लासला एकटी जाईन. मोठी असले मी तरी म्हटलं क्लासला एकटी जाईन. आजी म्हणते आलीस मोठी, अशी बरी जाऊ दे. मोठी असले मी तरी केला सतत मी अभ्यास. मोठी असले मी जरी केला सतत मी अभ्यास, म्हणते कशी लहान आहेस, तुझा तोरा आता बास. मी मोठी की लहान, मी मोठी की लहान हे कळत नाही त्या आजीलाच. एकदा म्हणते पाढे म्हण, एकदा म्हणते गोष्टी वाच, एकदा म्हणते पाढे म्हण, एकदा म्हणते गोष्टी वाच. मला मात्र अगदी पक्का कळून चुकलाय गोंधळ. मला मात्र अगदी पक्का कळून चुकलाय गोंधळ. मी तर आहेच मोठी, आजी माझ्याहूनही अंमळ. मी तर आहेच मोठी, आजी माझ्याहूनही अंमळ. धन्यवाद.